आपला पहिला मुद्दा आहे संघटन चातुर्य. आत्ताचे आपले मित्र आहेत, जे मित्र एखादं संकट आल्यानंतर स्वतः पहिले पळून जातात, बाबा तू निस्तार. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये महाराजांचे मित्र असे होते, महाराजांचं जे काही मावळे होते ते मावळे असे होते की लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या उद्देशाने ते स्वतःच्या प्राणांचा देखील विचार करत नव्हते. मग मी तुम्हाला उदाहरणं देऊ शकतो. जो तानाजी मालुसरे आहे, गड आला पण सिंह गेला आपण म्हणतो, त्या तानाजीच्या मुलाचं लग्न होतं आणि त्या लग्नाचं आमंत्रण द्यायला तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजदरबारात गेला होता. तिथं गेल्यानंतर महाराजांना ही गोष्ट कळण्याआधीच महाराज म्हणाले, तानाजी तो कोंढाणा घ्यायचा आहे. आणि एवढा ऐकल्यानंतर तानाजी म्हणाला, महाराज तुम्ही कोंढाण्याच्या लढाईला जायचं नाही तर हा तानाजी कशासाठी आहे? आणि त्या तानाजीने त्यावेळेस एक वाक्य म्हटला की आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. तानाजीला माहित होतं की बाबा आपण कोंढाणा जिंकायला गेलो, उदयभान नावाचा जो काही किल्लेदार तिथे आहे तो एकदम क्रूर आहे आणि त्याच्या तावडीतून आपण वाचू याची शक्यता खूप कमी आहे. पण स्वतःच मुलाचं लग्न बाजूला ठेवून तो तानाजी <clears throat> Kondhana जिंकण्यासाठी गेला. दुसरी गोष्ट, तुम्ही बांदल देशमुखांबद्दल ऐकलं असेल, गजापूरची खिंड ज्यांनी लढवली, ज्या खिंडेला नंतर महाराजांनी पावनखिंड नाव दिलं, त्या खिंडेमध्ये 300 मावळे त्या सिद्धीच्या किंवा शत्रूच्या मुघलांच्या सैन्याशी खेळत त्यांना खेळवत बसले, त्यांच्याशी लढले, स्वतःच्या प्राणांची आहुती दिली, पण महाराजांना त्यांनी वाचवलं. आणखीन एक उदाहरण तुम्हाला देता येईल. ज्यावेळेस महाराज पन्हाळगडावर सिद्धीच्या वेड्यामध्ये होते, पन्हाळगडावरून निसटत असताना महाराजांना तिथून बाहेर निघायचंय तर त्यावर पर्याय काय करता येईल, तर महाराजांच्या मावळ्यांमध्ये एक मावळा होता ज्याचं नाव होतं शिवा काशीद. शिवा काशीद दिसायला महाराजांसारखाच होता. त्या शिवा काशीदला माहित होतं जर आपण महाराजांच्या वेशामध्ये सिद्धीच्या छावणीत गेलो तर आपलं मुंडकं छाटलं जाणार आहे. पण तरीही या स्वराज्याचा निर्माता आणि लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे या उद्देशाने तो शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश धारण करून एका पालखीत बसून सिद्धीच्या सैन्यांच्या समोर गेला आणि सिद्धीच्या सैन्यांना त्यांनी खेळवून ठेवलं. तेवढ्या वेळात छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडावरून निसटले.
काही वेळानंतर ज्यावेळेस सिद्धीच्या लक्षात आलं की हा खरा शिवाजी नाही, त्यावेळेस त्याने त्या शिवा काशीदचं मुंडकं छाटलं. पण शिवा काशीद असं म्हणाला नाही की महाराज तुमच्यासाठी मी माझा जीव का धोक्यात घालू. याला म्हणतात संघटन चातुर्य. म्हणजे आपण आपल्यासाठी आपले सवंगडी कसे असावेत, त्या सवंगड्यांच्या अंगी कोणता गुण असावा. आणि महाराज हे सगळं स्वतःसाठी करत नव्हते. खरंच स्वराज्याप्रती निष्ठा असणारा माणूस हा स्वराज्यामध्ये असावा असं महाराजांचं ध्येय होतं. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे शौर्य. अरे आपल्यावर एखादा संकट आलं ना तर आपण थरकाप उडतो, आपला घाम फुटतो, आपण म्हणतो आता नको, बस आता पुढं माझ्याच्याने शक्य नाही, माझ्याच्यानं शक्य नाही. हे जे आता प्रसंग सांगितले त्यातला मी तुम्हाला प्रसंग सांगतोय. पन्हाळगडावरून महाराज ज्यावेळेस निसटले किंवा तिथून त्यांनी सुखरूप ते बाहेर पडले, त्यानंतर दुसरा प्रसंग मी सांगितला की तो 6-7 फुटाचा बलाढ्य देह असणारा हत्तीसारखा अफजल खान समोर आहे आणि त्याच्या भेटीला गेल्यानंतर आपलं काय होणार आहे हे महाराजांना माहीत होतं. पण शौर्य धाडसाच्या जीवावर महाराजांनी तो देखील प्रसंग काय केलेला आहे, मार्गी लावलेला आहे. आणि त्या अफजल खानाला त्याचा कोथळा बाहेर काढून त्याला त्याची जागा महाराजांनी दाखवून दिलेली आहे. मग त्यामध्येच तुम्हाला शौर्य साहस पाहायला मिळतं, दूरदृष्टी. तुम्हाला एक सांगतो, महाराज कधीच एका दोन दिवसाचा विचार करत नव्हते. महाराजांनी भविष्याचा उच्च विचार केलेला होता, दूरदृष्टीचा विचार केला होता. जर त्या महाराजांनी छत्रपतींनी ठरवलं असतं तर महाराजांचे वडील देखील मुघलांच्या चाकरीत होते. आपण बघतोय की हा आपला संगमनेरचा परिसर जो असेल, मग त्यावेळेस ज्या आदिलशाही आणि निजामशाही होत्या त्या दोन्हीमध्ये छत्रपतींच्या वडिलांनी म्हणजे शहाजी राजांनी काय केलेलं आहे, काम केलेलं आहे. वतनदारी सुभेदारी त्यांनी सांभाळलेली आहे. महाराजांना जर जागेवर बसून सगळं मिळालं असतं, वडील खूप मोठ्या पदावर आहेत, आपल्याला पाहिजे ते मिळालं असतं. पण अरे हे लोक जे यवन किंवा बाहेरून आलेले लोक या आपल्या सामान्य रयतेवर अन्याय करतायत, हे ज्यावेळेस महाराजांनी बघितलं, महाराजांनी दूरदृष्टी, जर आत्ताच आपल्यासारखा कोणी उभा राहिला तर ही जनता वाचणार आहे, नाहीतर यांना या मुघलांच्या जाचातून कुणी वाचवू शकत नाही. महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, स्वतःसाठी नाही केलं, तर ते समोर आपल्या सगळ्या रयतेसाठी केलं, या सामान्य लोकांसाठी ते केलं. पुढे बघाल निष्ठा.
अरे स्वराज्याचं तोरण बांधताना तोरणा किल्ला ज्यावेळेस महाराजांनी जिंकला, त्या तोरणा किल्ला जिंकल्यानंतर त्या तोरणा किल्ल्यावर महाराजांना गुप्तधन सापडलं. तुमच्या माझ्यासारख्याला मी मागच्या वेळेसही सांगितलं, आताही तेच सांगतो, 1 रुपया सापडला तरी आपण पहिल्यांदा कुठं जातो? दुकानात जातो चॉकलेट घ्यायला. ते गुप्तधन स्वतःला गाडी, घोडा, बंगला घेण्यासाठी नाही वापरलं, तर त्याच गुप्तधनाचा वापर केला आणि जवळच असलेल्या मुरबगड डोंगरावर त्यांनी राजगडाची निर्मिती केली. आणि हाच राजगड स्वराज्याची 25 वर्ष राजधानी होता. त्यावरून तुम्ही बघू शकता की स्वराज्याप्रती आणि जनतेप्रती महाराजांची निष्ठा काय होती. स्त्रियांचा आदर. आज आपण जाता येता हिला बोल, तिला बोल, हिला ह्या नावाने चिडव, तिला त्या नावाने चिडव, हे करतो. अरे छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये महाराजांचं एकच गोष्ट आपण जर डोळ्यासमोर ठेवली तर या समाजामध्ये कोणत्या स्त्रीला त्रास होणार नाही, कधीच कुठेही अत्याचार बलात्कार होणार नाही. छत्रपतींनी लोकांच्या घरातील प्रत्येक स्त्रीला आई आणि बहिणीचा दर्जा दिला होता. रांजेगावच्या पाटलाने काय पराक्रम केले होते तुम्हाला माहिती आहे, आणि त्याच्या पराक्रमाची शिक्षा म्हणून महाराजांनी त्याच्या हातपाय कलम करून त्याचा चौरंग बनवला होता. त्यातून आपल्याला स्त्रियांचा आदर कसा करावा हे छत्रपतींच्या जीवनातून शिकता येतं. आपल्यापेक्षा लहानी व्यक्ती असो, आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती असो, तरी तिला आदर दिला पाहिजे हे महाराजांच्या जीवनातून आपल्याला कळतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नेतृत्व. नेतृत्व करत असताना तुम्हाला जर तुम्ही एखाद्या टीमचे, एखाद्या वर्गाचे प्रमुख आहात तर तुम्हाला तुमच्यामध्ये हे सगळे गुण असायला हवेत. नेतृत्व करणे म्हणजे फक्त तात्पुरता नेता होणे नाही, स्वतःचा खिसा भरणे नाही, तर आपल्याबरोबरच्या सगळ्यांना पुढे नेण्यासाठी त्यांना बळ देणे. कारण नेता जितका धाडसी, नेता जितका शौर्यवान, नेता जितका साहसी, नेता जितका दूरदृष्टी ठेवणारा, तितकाच त्याच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोक तेवढ्याच दूरदृष्टीने आणि तेवढ्याच उमेदीने काम करतात.